नमस्कार मित्रांनो, येत आहे फार मोठी धक्कादायक अशी बातमी. तर मित्रांनो, बातमी तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो, बातमी काय आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही असे व्हिडिओज मिस नाही करणार. तर मित्रांनो, सिनेसृष्टी गाजवणारी अभिनेत्री म्हणजेच सुकन्या मोने. मित्रांनो, सुकन्या मोने यांनी आपल्याला खूप सारे चित्रपट दिले आणि आपलं निखळ मनोरंजन केलं. तर मित्रांनो, सुकन्या मोने यांचं एक सत्य मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अभिनेतीचा खूप जबरदस्त आणि मोठा असा अपघात झाला होता. त्यामध्ये त्यांचे जे आहे ते डोळे अधू झाले होते. मित्रांनो, 4 दिवसांपर्यंत त्यांना अंधत्व आलं होतं आणि त्यांची वाचा देखील गेली होती. जन्मगाठ हे नाटक करत असताना त्यांच्यासोबत हा अपघात झाला होता. त्या अपघातातून कशाबशा त्या उठल्या आणि त्यानंतर मात्र त्यांनी पुन्हा एकदा सिनेसृष्टीकडे वळण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, त्यांनी सोशल मीडिया अकाउंटवरनं ही पोस्ट शेअर करत पुन्हा एकदा त्यांच्या आयुष्यात घडलेला प्रसंग सांगितलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हीही सुकन्या मोने यांचे पिक्चर पाहून एन्जॉय करता का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या अशाच व्हिडिओ आणि बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.